Audio Jungle. Audio Jungle.
त्या दृष्टीने मुंबईमध्ये बैठक झाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याबाबत आपण काय सांगाल?
आता फलटण विकासाच्या कामाच्या संदर्भात आपल्याला बोलवलं.
त्याच्या संबंधात मीटिंग आहे प्रश्न.
तुम्ही प्रश्नच विचारला असेल तर माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 3 आमदार असल्यामुळे आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा मतदारसंघ मिळावा, अशा प्रकारची मागणी आहे, आग्रहाची मागणी आहे.
शरद पवार गटाच्या माध्यमातून तुम्हाला तिकीट मिळू शकतं अशी चर्चा आहे.
आपण आता एक निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाबरोबर आपण पुढे गेलेलो आहोत.
तर जागा नाही सुटली राष्ट्रवादीला तर काय करणार पुढं?
इथे सर एक निर्णय घेतलाय, निर्णय बरोबर पुढे गेलेलो आहोत. आज आपण अजितदादांना आपला नेता मानलेला आहे. मग ते नेते ज्याप्रमाणे पुढील दिशा ठरवतील त्याप्रमाणे त्यांच्याबरोबर.
भाजपच्या तिकिटावर जर लढा म्हणले तर लढू शकता का?
शेवटी निर्णय हा एकदा आपण अजितदादांच्या बरोबर गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या पातळीवर जे निर्णय होतील ते निर्णय पूर्णपणे मान्य राहतील आणि त्या निर्णयाच्या बरोबरच आम्ही सर्वजण राहणार.
हो, कालच्या बैठकीमध्ये महाराज साहेब असं म्हणले की कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तिकीट नाही मिळालं तर.
ती वस्तुस्थिती आहे, तुम्हालाही त्याची चांगली माहिती आहे. त्यामुळं आता विषय होता आपला हा विकास कामाच्या संदर्भातला होता. याच्या संदर्भात ज्यावेळेला बोलायचं त्यावेळेला नक्कीच बोललं जाईल, ज्यावेळेला निर्णय घ्यायचे असतील त्यावेळेला निर्णय घेतले जातील.
तुम्ही सांगा, 30 कोटी खर्च होणार आहे. 30 कोटी, 30 कोटीमध्ये कामं कोणती आहेत? मागणी केली,
ते तुम्हाला यादी पाठवून देतो.
मागणी केली.
नाही नाही, आत्ता आत्ता पाठवणार.
हो, पाठवतो. आत्ता जी निवेदन आम्ही काढणार आहे 2 दिवसात, ती आता तुम्हाला देतोच आम्ही.
ती आत्ता येतील आणि जी पाठवणार आहे त्याची यादी पाठवून देतो.